लग्नाच्या आमिषाने अनेकांची फसवणूक होऊ लागलेली आहे. काही युवकांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांना खोटे लग्न करून त्यांच्याकडून विविध मार्गे पैसे घेऊन नंतर त्यांची फसवणूक केली जात असल्याचे प्रकार आता उघडकीस येऊ लागलेले आहेत. असाच एक प्रकार मोहोळमध्ये सुद्धा घडलेला असून पोलिसांनी यामध्ये पाच महिला आणि एका पुरुषावर गुन्हा दाखल केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार देगाव, तालुका मोहोळ येथील नितीन विष्णू भोसले हे मुंबई येथील एका खासगी कंपनीत नोकरी करतात. नितीन याचा थोरला भाऊ सचिन याच्या विवाहासाठी मुलगी शोधण्याचे काम सुरू होते. मात्र विवाह जुळून येत नव्हता. दरम्यान नितीन याने त्याचा मावस भावाला सचिनसाठी मुलगी बघ असे सांगितले. मावस भावाने विवाह जुळवणारा एजंट गंगाधर डेरे याचा नंबर त्यांना दिला. दिलेल्या नंबरवर नितीनने संपर्क साधला असता मुलगी आहे, परंतु विवाह जमला तर रोख अडीच लाख आणि गाडी भाड्यासाठी अकरा हजार रुपये असे दोन लाख एकसष्ट हजार रुपये द्यावे लागतील अशी अट त्यांनी घातली. ही अट मान्य झाल्यावर मुलीकडच्या मंडळींनी व्हॉट्सअपवर मुलीचे फोटो पाठविले. घरातील सर्वांना ती मुलगी पसंत पडली. त्यामुळे नितीन भोसले यांचे कुटुंबीय एजंटला रक्कम देण्यासाठी तयार झाले. दरम्यान दोन एप्रिल रोजी मुलगी व अन्य पाच जण असे एकूण सहा जण दुपारी दोन वाजता चारचाकी गाडीतून देगाव येथे आले. घरी आल्यावर सर्वांची संयुक्त बैठक झाली. ठरल्याप्रमाणे रोख रक्कम देण्याचे व त्याच दिवशी विवाह करण्याचे ठरले. त्याप्रमाणे नितीनने फोनपे आणि विविध माध्यमातून दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये मुलीच्या नातेवाईकांना पोहोच केले. पैसे मिळाल्यावर त्याच दिवशी दोन एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजता भोसले कुटुंबियांच्या घरी घरगुती पद्धतीने विवाह सोहळा पार पडला. आलेले नातेवाईक मुलीला सासरी सोडून निघून गेले. त्यानंतर काही दिवसांनी मुलीचा भाऊजी शैलेश याचा फोन आला आणि घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही मुलीला घेऊन या व कार्यक्रम संपल्यावर परत जा असे सांगितले. त्याप्रमाणे मुलगी व तिचे सासरे अकोला येथे आले असता विवाहित मुलीने लघुशंकेचे निमित्त करून गेली, ती परत आलीच नाही. त्यानंतर शैलेश तेथून गायब झाला. बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर विष्णू भोसले यांना दोघेही मिळून आले नाहीत. त्यावेळी आपली फसवणूक झाल्याचे विष्णू भोसले यांच्या लक्षात आले. काही दिवसानंतर भोसले यांना असं समजलं की त्या महिला एका ठिकाणी एका मुलाशी विवाह लावण्यासाठी येत आहेत आणि त्यालाही तशा पद्धतीने बनाव करण्यात येत आहे आणि त्यालाही खोटं नाटं बोलून त्यालाही फसवण्याचा प्रयत्न होणार आहे. त्याच्यानंतर भोसले कुटुंबियांनी थेट मोहोळ पोलीस स्टेशन गाठले, तिथे तक्रार दिली आणि त्याच्यानंतर पोलिसांना सर्व परिस्थिती सांगून त्या सर्वांनी त्या लग्न ठिकाणी गेले. लग्न ठिकाणी गेल्यानंतर यांनी त्या महिलांना आणि त्या मुलीला ओळखले आणि पोलिसांनी त्यांना तेथेच ताब्यात घेतले. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.